नमस्कार, आपण बघत आहात Pravin Yadav GRची अपडेट. जुनी पेन्शन योजना ops योजना लागू करण्याच्या आमरण उपोषणबाबत महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एकमेकाला लाईक शेअर करा, कारण वोट फॉर ops हे मिशन आपल्याला राबवायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना कोणत्याही अटी शर्तीशिवाय जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पदाधिकारी आमरण उपोषणावर बसलेले आहेत. सदर उपोषणाची दखल घेत सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री राजेंद्र भास्करराव शिंगणे यांनी राज्याचे माननीय नामदार उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्याप्रती 5/10/2024 रोजी पत्रक सादर केले आहे. सदर पत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळावी या मागणीकरिता वर्धा या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत माहिती घेतली असताना उपोषणाचा चौथा दिवस असून त्यातील संजय सोनार या उपोषणकर्त्या कर्मचाऱ्याची प्रकृती बिघडली असल्याने दवाखान्यात भरती करण्यात आल्याचे समजले. तसेच इतर उपोषणकर्त्याची तब्येतसुद्धा खालावत आहे आणि सदर उपोषणकर्ते आजपासून पाणी देखील न पिण्याचा संकल्प करीत असल्याने नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे सरकारने पेन्शन योजनामध्ये सुधारणा करून त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु नवीन लागू करण्यात आलेली ups ही पेन्शन योजना कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने विश्वासक नसून त्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी कशी देता येईल याबाबत त्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून उपोषणावर तात्काळ तोडगा काढावा अशी विनंती करण्यात आली आहे. डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे यांचं हे पत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही नक्की वाचू शकता. तर बंधूंनो, महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांच्या हिताकरिता हे उपोषण सुरू आहे. त्यामुळे या उपोषणाला आपला पाठिंबा आहे की काय की कसे याविषयी आपण आपले मत कमेंट्समध्ये नक्की लिहावे. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.